नाशिकच्या इगतपुरीमध्ये जिंदाल कंपनीला लागलेल्या आगीला 14 तास उलटलेत. 15 पेक्षा अधिक अग्निशमन दलाची वाहनं सातत्यानं गेल्या 14 तासांपासून पाण्याचा आणि फोमचा मारा करतात, पण ही आग विझण्याचं काही नाव घेत नाहीये. परिसरामध्ये असलेला कच्चा माल आणि ज्वलनशील पदार्थ, त्याचबरोबर प्लास्टिकमुळे ही आग वाढत असल्याचं समजतंय. या आगीमध्ये एका कामगाराला गंभीर दुखापत झाली आहे. Nashik इथं खासगी रुग्णालयामध्ये त्याला हलवण्यात आलंय.
पॉलिफिल्म कंपनीला आज सकाळी आग लागल्याची माहिती मिळाली. रात्री 2 वाजतापासून ही आग लागलेली होती. जवळपास 15 ते 20 अग्निशामक दलाचे बंब जे आहेत ते Nashik असेल, इगतपुरी असेल, इतर अनेक परिसरातील MIDC परिसरातून या ठिकाणी आग विझवण्यासाठी आलेले आहेत. जवळपास 30 पेक्षा अधिक फेऱ्या ज्या आहेत त्या अग्निशामक दलाच्या झालेल्या आहेत, परंतु 7 तास उलटून गेले, परंतु ही आग अजूनपर्यंत शमलेली नाहीये. आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी असतील, अग्निशामक दलाचे जे कर्मचारी असतील ते या ठिकाणी ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत. अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झाली नसल्याची माहिती मिळत आहे. या परिसरामध्ये जर बघितलं तर अनेक ज्या काही औद्योगिक वसाहतीमध्ये कंपन्या आहेत आणि त्या ठिकाणी कच्चा माल असेल, त्याचबरोबर ज्वलनशील पदार्थ असतील ते उघड्यावरती देखील असतात असं माहिती समोर येत आहे. त्यामुळे ही आग लागल्याची देखील माहिती आहे आणि अद्यापर्यंत ही आग विझवण्याचं जे काही शर्थीचे प्रयत्न आहेत त्या सुरू आहेत आणि अद्यापर्यंत ही आग अजूनही विझलेली नाहीये. जवळपास 30 पेक्षा अनेक अग्निशामक दलाचे बंब या परिसरामध्ये आत्ता उपस्थित आहेत आणि ही आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न, शर्थीचं जे आव्हान आहे ते प्रशासनासमोर असणार आहे. विकास काजळे, pudhari news, Nashik.